अंडा फुटला.
पाणी वर का म्हणतात?
मग वरती कसा उरला?
गुरुवारी येते रोजची उंड्या.
हा हा. चला गाईस, आता मी मच्छी मार्केटात आल्या, बघू शकता मच्छी. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, मस्त की दिवाबत्ती पण झालेली आहे, कामा काहीच ना झाली. वाजल्या आठ वाजल्या गाईस. आणि आता पोरांची शाळेची तयारी करायची आहेत, तर पोरं आता आंघोळ करतात ना, मी शूट करायला घेतले ना. जेनी बघू शकता की झोपली आहे कशी बघा खिडकीवर, एकदम निवांत झोपली. चला या गाईस, आता मी दिवाबत्ती करून तर घेतली. आता पोरांनी शालांची तयारी करतो, यांच्या यांना शालन पाठवतो, मग कामाची सुरुवात करतो. या मग आता आपण चुलीजवळ बसूया. आता पाणी गरम करू देतो. हे बघा, सकाळी सकाळी मी रांगोळी काढलेली आहे छानशी. हे बघा, जेनी झोपली आहे. दिवाळीचा किल्ला अजून लय दिवस झाले मी ब्लॉग शूट केलाच नाही. दिवाळीला केलं तर तेवढा, त्याच्यानंतर केलाच नाही मी ब्लॉग शूट. असं विचार करतो काय शूट करावा, असं विचार करून काय शूट होत नाही माझ्यावर. मग आता चला, आता आज शूट करायला घेतले मी. चला मग, चेरीने बघा किती गोदऱ्या घेतल्या अंगावर. ए चेरे उठ, चल शालन जायचं बोलला ना, रास कटाला. उठ उठ, चल चल चल. चला गाईस, याची वेळेला तयारी करता. आधी जी आलशी आहे शालन जायला.
बस हे चप्पल घाल, चल इकडे चल.
चला जाऊ. आता कुठं जा शाळेत? टाटा. आशू गा आशू गेला गाईस पुढंच, आता चेरी चालला. जेनी कुठे गेली?
मी पाणी मम्मी त्यांनी पाणी
हम्म ये पाणी.
त्यांनी पाणी ये.
गाईस आता पोरा गेली शाळेत, आता घरातले कामं करून घेतो मी. हे सगळे सगळे पसारा मांडले इकडे, झाडू बिडू मारून घेतो. जेनू जेनू घरात बघ, लादी बघ किती माकले. चला आता गाईस तुम्हाला नंतर भेटता मी, आता माझे काम होऊ दे. सगळी कामं झालेली आहेत ना. आता मला ना जायचं गाईस दवाखान्यात. जेनी माझी ना रात्री ना चावली गाईस, म्हणजे खेळता खेळता मस्ती मस्तीमध्ये ना तिचा दात लागलं मला. तर आता मी जाऊन इंजेक्शन घेऊन येतो. एक एक ताप लावतं माझ्या डोक्यालाही. चला मग आता काय करायचं, आता इंजेक्शन तर घ्यायलाच लागेल. रक्त काढले ना तिने गाईस, तर जाऊन आता इंजेक्शनच घ्यायला लागेल. नेवालीवर जातो ना इंजेक्शन घेऊन येतो. चला मग. चला गाईस आता मी जाऊन येतो पटकन इंजेक्शन घेऊन. भरपूर कामं बी आहेत मला न. इंजेक्शन घेऊन येऊन मग मला कोलेगावला बी जायचं. आई तर सगळी फिरायला गेलेली आहेत, घरात कोणीच नाही आहे. मोठी आई माझी बहिणीच्या घरी आहे ना, मग बहीण बी माझी फिरायला गेलेली आहे, घरात ती एकटीच आहे. तर तिला बघायला बी जाणं चालली आता मी. पहिले दवाखान्याशी येते, मग तिकडून अशी जाते. चला मग. आणि जेनी माझी झोपलेलीच आहे, ती बघा ती झोपलेली आहे. चला मी टाळा लावते आणि जाते. चला माझ्यासोबत कोणीच नाही, मी एकटीच आहे. ओके चला. चला गाईस मी आता दवाखान्यात आल्यावर दाखवू शकता. गाईस अजून डॉक्टर आलेले नाही आहेत, जर अजून थोड्या वेळ आपल्याला थांबावंच लागेल इथं. जर केस पावती करायची अजून, कारण की इथं सरकारी आहे हॉस्पिटल, फ्रीमध्ये होतं सगळं. चला गाईस आता मग केस पेपर काढलेला आहे.
वो पेपर निकालो, कहीं दवाई लाई जा पैसा आ बेटा.
हाँ ले लेना, मैं जाऊंगी. चला आता आपण इंजेक्शन घेऊया.
चला गाईस, इंजेक्शन घेतलेलं आहे आपण, आपला कार्ड पण भेटलेला आहे. नाही कार्ड आता पुढच्या वेळेला परत यायचं आपल्याला पंधरा तारखेला इंजेक्शन घ्यायला. मला इंजेक्शन इंजेक्शनच घ्यायचं आपण. हम्म चावला गेलं की इथं यायचं आपल्या सरकारीमध्ये, स्वस्त स्वस्त होतं, पैसे घेत नाही सरकारीमध्ये. चला मग. चला गाईस, आता मी मच्छी मार्केट आल्या, बघू शकता मच्छी मार्केट. आता मच्छी घेता मी इच्छा काहीतरी आपल्याला. चला मग मी मच्छी काय आणले बघा, तुम्हाला दाखवतो. गरगाटे, ओ my God, खाली पडला गरगाटे. गरगाटे ना शंभर रुपयाचं, हे बघा. दुसरी मला काही मच्छी आवडलीच ना गाईस, शंभर रुपयाचं गरगाटे आणले मी खाली. आता दाल भात बनवता ना, गरगाटे तलता. चला मग. जेनू जेनू बघला मग तुझी मला किती चावलीस तू, मला इंजेक्शन घेतला मी नी. चल चला गाईस, आता मी कापून ठेवलेली आहेत ना, जेवण बनवायला मी नंतर येते. आता वाजले आणि दहा गाईस ना, मी आता आईला बघायला चालले. चला गाईस, आता आईने नाश्ता केलेला आहे.
ते
कशी बसले?
गाव आला मग दोन चपात्या टाकायला मिळतात ना तुला, बरोबर?
हम्म.
हा.
हा
कल गुरुवार है.
हा मग आएगा कब?
कल.
गुरुवारी येतील रच्चे उंड्या.
हा हा मग
तो वही खा मतलब खाना पीना बनाने का है ना, वही बोल रही है.
आज रच्ची कालू जर ना उंड्या गुरुवारी रच्चे येतील. आता तुळजापूरला आता कालू कालूबाईला जातील. बाईने फोन केला सकाळी.
हा ग
फोन लाव
हो ग लव लावतो ना व्हिडिओ कॉल.
लाव फोन, बघ तुला कशी करतात, कशी म्हणजे आणि तिकडे इकडे का ती लावल्या बघ बघ लावून बघ.
हो ग.
ये भी बात क्या है.
हे बघा या पोरी कशा कामा करतात. गाईस लोकांना दाखवत आहो. काय हृदय ऐसा घे ना उलटा, उसको निचोरा नहीं तूने, पानी उसके अंदर.
दांडू घे का माझा
हाँ, ही बघ ही बघ.
भेटला.
मार डंडा.
हा हिचा दांड. चला गाईस, जसा मी आलो कोल्याच्या लगेच गरगाटे तलाला घेतलं पटापट ना, चला कालून ठेवलेलं आहे. चला आता जरासं मी भाकरीचं पीठ घेतले गरगाटे तलाला. भाकरीचे पिठान जरा कराक होता आणि गरगाटे, मग ते आता गरगाटे मी तलून घेताव ना. तवा तर गरमच झालेला आहे. आता एक एक पिठामध्ये बुरून असं सोराचं तेलान असं सोराचं.
असे प्रकारे मी सगळे बोंबील तव्यामध्ये सोडलेले आहेत. मस्तपैकी तळ हे झालेले आहेत, कडक कडक ते ना. इकडं डाळ बनवले, इकडं भात बनवले, डाळ भात ना गरगाटे तळल्यात मस्त. ना जेनी इथं बसलेलं आहे, भूक लागली तिला, मगून तिच्यासाठी मी चालली आता पाय आणायला कोंबडीचे. कोंबडीचे पाय आणते, तिला भुजून देते, तिला भुजून आवडतात ते खाई. इकडे माझ्या दोन गाळे आहेत, आली माझे मागे.
पोरांना उठायला किती वाजले?
आणि इथं आमचा भाऊ बसल्यान, कोंबडीवाला भाऊ, तिथं काही बोलतच नाही. <laughs> कोंबडीचं पाय बोलता, कोंबडीचं पाय नाही येत. जेनी इकडे ये. गाईस आहे बघा, मला पपई बघता, इथं पपई लागल्या. ती बघा किती गवतात. अरे बाबू जाऊ नको तिथं, साप आहे साप. पिकं झाल्या, कच्चे आहेत तरी पण. इथं पेरू लागलेलं सगळं कारलं. त्या बेला पेरू लागलेलं रास पोराई तोरलं. चल कच्चे आहेत, जेनी चल ये. सो गाईस बाबा माझा अवतार बघा गाईस कसा झाले. दुपारी लय फिरलो, फिरून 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 मग जेवून झोपलो पण गाईस. न पोरा आली दुपारच्या अडीच वाजता ना, ती पण जेवली ना. तुम्हाला दाखवते किती पसारा केले, कारण की आता पाच वाजले आणि पाच वाजता उठल्या गाईस. तुम्हाला दाखवता पोराई किती ताप घराने एकदम पेरच केलेला. हे बघा तुम्हाला दाखवतो, थांब उलटा कॅमेरा करून दाखवतो. हे बघा, हे पोरांचं, पोराई संत्री खाल्यान, केली खाल्यान नाही, साखर पिशवीन इथं. हे बघा इथं चंप, हे काय बॉम्बिडा पिले याच्यान, बाटल्या इथं. हे बघा काय करून ठेवले. आणि इकडं बघा, बघा इकडं या मॅक्श्या कुठं, ओरण्या कुठं, काय कुठं ना माझी जेबी कुठं. इकडे बघा, इकडे तर भले मी झोपलेलो, सगळं कपडे इकडे उचकन. इकडे बघा पोराई आहे का, आणि हे बघा किचनचा बघा काय झाले, तर बी सगळा उघडा ठेवलेला पोर आहे. ही दाल दाल पण उघडी ठेवलेली आहे. हे दूध पिलेला ग- हे बघा हे जेवलेली भांडी आहेत. हे सगळं आता सगळा पसारा झालेला आहे. आणि जेनी तुझं तर लक्षच नाही. हा दादा काय करतो काही कळतं का तुला? हम्म? आता गायची सगळं मी आता आवर आवर करतो. बाहेर बघू दे काय केले पोराई. अशी तिथं
चल चल चल.
ए पानी है का? पानी आया था ना? पानी आया था ना?
नहीं, भाग गया.
भग भग गया.
मेरे पानी पीने के लिए मैं बाल्टी में पानी था ना, फेंक दिया. सोचे से नया पानी भर लेते और झलका ही पानी नहीं थे.
हाँ पानी आया था अभी अभी ना.
अभी देखा मैं.
हाँ हाँ
मेरा वीडियो बनाया तो उनको मार लगे.
पूरा साफ दिखाई दे रही है. चला चला काहीच आता मी आता हातपाय तोंड धुताव. पहिले चाय ठेवता मी, पहिले चहा पिऊन घेता तेव्हा कामाला सुरुवात करता. कारण की पाच वाजला आपल्यापासून टाईम नाही. आता पटापट कामं करून घेता, सगळं आवरून घेता. लई पसारा असंच आमचं सकाळ संध्याकाळ असंच असतं. सकाळच्या बी हेच बेबारा दिसेल तुम्हाला ना, संध्याकाळच्या बी असं बेबारा दिसेल. किती बी काम करा पण काम काही माझा खपत नाही. हां <laughs> ये थांब ना, डॉक्टर को बताती रुक ना. गाइस काय रे तुम्हारे गांव का नाम क्या है? यूपी. यूपी ना?
नहीं, मुजफ्फरपुर.
हाँ उधर ही पड़ा ना. हाँ अ, राधा को कोई देख रहे हैं तो बता लो कमेंट में मेरे. <laughs> कोई कोई देखता है. अरे माँ देखेगा तो कमेंट करेगा बाबा मैं इधर से देख रहा हूँ. माँ नहीं देखा तेरे को गाव. पाणी नाही आला काही. अजून भांडी घासायची आहेत माझी वर भांडी काढून ठेवल्या मी नाही इकडे धुमी केली अश्विनी. हे बघा रास मच्छर झाला की रास कोणी बाहेर बसू शकत नाही, आवरे मच्छर झाल्यात नाही. जे जे मच्छर जातात ना जे ना जा इथं बस जा. सगळं साफसफाई केली आता मी. गाईस आशूला सगळे मी कपडे धुवायला आणि भांडी घासायला.
वनकार.
लवकर लवकर ती कपडे धु आणि ती भांडी घासून जे चल लवकर लवकर पा- मच्छर चावताना जे आम
मी शाळेचं कपडे होतं माझं.
शाळेचं कपडे धुतस आणि ती भांडी
मामा भांडी कुठली मी मला ना माहीत.
घेतो पटापट काम करून घे, जेवण म्हणत आहो.
मी व्हिडिओ घेत नाही.
गाईस मी पाय पुसतो जेनीला. जेनीला भूक लागली ना म्हणून दोन पाय पुसतो तिला मस्त पैकी. हे बघा ना अंडे आणले चार, हे चार अंड्यांचा आम्ही आमलेट बनवणार आहे. आमलेट आमलेट ओके. मोबाईलच्या ह्याच्यामध्ये जास्त का बघा तेव्हा
साबण नाही आणला मी तो पण.
का?
चला गाईस, इथे मी अंडी घातलेली आहेत, इथं भात घातलेला आहे. आणि आता चेरीला भूक लागलेली आहे. चेरी भूक लागली ना? आईस्क्रीम खालास ना जुनी? हा चला आता ना. जेनी काय झाले का म्हणजे जेनी खातच नाही. हे बघा कधीपासून पाय ठेवले आणि ख का नाही जेनी खा, हिने का खाले खा का खत का नाही?
तू उपासाला खाते.
देवा नाही खाती. चला काही जेनी बी काही खात नाही. गाईस हे बघा आमच्या घरामध्ये काय झाला, हे बघा अंडा फुटला.
पाणी वर का म्हणतात?
अंडा अंडा फुटला, मी बी पडलो.
मग वरती कसा उरला अंडा फुटला?
पाणी वत रे, पाणी वत.
पाणी नको तू, सुकी
मम्मी
नाही सगळी पाणी.
झाली भाजी, सुकी झाली,
मम्मी मम्मी मी इथनं जाऊ होतो ना लगेच फुटला.
पाणी ओतू नको. बाबा या काय सगळे भीत्या मागल्या. सुकी झाली सुकी, राहू दे, पाणी ओतू नका त्याच्यात.
मम्मी मम्मी मी असं जाऊ होतो ना असा.
बाबा बाबा हो ना, काही जरा मी बाहेर गेलं, भाजी जरा आटली तर अंडा फुटला आणि पूर्ण भिंतच वा इकडे सगळ्याला आधी. बाबा अवतार बघा काहीच माझा, माझा घरात अवतार काहीच असंच असतं. पोरांच्या ह्याच्यामध्ये कामामध्ये माझा अवतार असंच असतं. जे आहे ते दाखवतो तुम्हाला मी. मग चला गाईस, मी आता पुरा दिवस लय थकल्या ना. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला मग बाय बाय, गुड नाईट.